राष्ट्रवादी सोशल मीडिया विभागाच्या वतीने आयोजित अजितपर्व निबंध लेखन स्पर्धेत उमाबाई श्राविका विद्यालयाची विद्यार्थिनी साक्षी सुनील जाधव हिने प्रथम क्रमांक पटकावला. राज्याचे विकासरत्न लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीने अजितदादांच्या विकास कार्यपद्धतीवर आधारित अजित पर्व निबंध लेखन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा निकाल जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत, स्पर्धेचे मुख्य निरीक्षक रवींद्र नाशिनकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, उमाबाई श्राविका महाविद्यालयाचे प्राचार्य सुकुमार मोहोळे, जैन गुरुकुल विकास शाळेचे बसवरत्न संघटनेचे अमित रोडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सीबीआयचे विशेष सरकारी वकील तथा जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांच्या हस्ते विजयी स्पर्धकांना पारितोषिक वितरण करण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडिया प्रमुख वैभव गंगणे यांच्यासह इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.